भीती वाटणं, थरथर होणं, लटलट होणं हे बंद होतं. त्यासाठी माझ्याकडे एकच औषध आहे. त्या माणसाचा एवढा सराव घ्यायचा तीन दिवस, भाषण भाषण भाषण. तुम्ही भीती कमी करण्यासाठी दुसरंच औषध घेतात आणि मग कोणालाच भीत नाहीत. भाषणाची भीती घालवायची तर भाषणच करा, हे त्याच्यावर चांगलं औषध आहे. मला सांगा, ड्रायव्हिंग करायची भीती वाटते तर ड्रायव्हिंगच करावं लागेल ना, तर भीती कमी होईल. भाषण करायचं आहे, भाषणाची भीती वाटते, भाषणच करावं लागेल ना, तर भीती कमी होईल. काही केल्यानं कुठं जमतं का? मग काय मेट्रो सिटीला असे काही क्लास सुरू झाले, हे खायला देतात, ते खायला देतात, काचाव चालायला लावतात, डान्स करायला लावतात. नाही रे, ते मला एक जणांनी सांगितलं, साहेब मी एका ठिकाणी क्लास केला म्हणे आणि तिथं आमची भीती घालवण्यासाठी डान्स करायला लावला. म्हणलं डान्स केला, डान्स करायची भीती जाईल, भाषणाचा काय संबंध आहे? बोलायला लागा. आणि एक सगळ्यात महत्वाचं, तुमची भीती आणखीन काय माहितीये, भाषणात माझं काही चुकतंय का काय आणि मला येईन का नाही बोलायला याची भीती आहे, तर त्या अगोदरच मी स्क्रिप्ट एवढं सोपं करून देतो की अर्धी भीती कमी होते. ये होय, हे लगेच बोलतो. मी स्क्रिप्ट एवढं सोपं करून देतो, एवढं सोपं करून देतो की त्या माणसाला असं वाटतं हे तर मी लगेच बोलतो की मग, म्हणजे असं डोक्यातच राहत नाही त्याच्या. सध्या डोक्यात काय असतं माहितीये का तुमच्या? वाचन लय करावं लागतं भाषणाला, चूक चूक. मी म्हणतो ना, माझी उलटी पद्धत आहे, म्हणून शॉर्टकट न लवकर शिकवतो. बरेच लोक म्हणतात भाषण करायचं असेल तर त्याला प्रचंड वाचन लागतं. मी म्हणतो अजिबात नाही, वाचन करणारे सगळे घरी बसले. किती पंडित लोक आहेत, किती हुशार लोक आहेत, किती ज्ञानी लोक आहेत, ते घरीच आहेत अजून. जे बोलायला लागले ते पुढे आले. जसं आहे तसं व्यक्त व्हा, सिद्ध व्हा आणि प्रसिद्ध व्हा. सगळ्यात मोठं उदाहरण सांगू का तुम्हाला? तो मान तो मुलगा, त्याला काय येतंय आणि काय नाही येतंय काय देणं घेणं नाही. लोक नावं ठेवतात का कमेंट करतात का, काय देणं घेणं नाही. तो आपल्याच नादात होता, तो व्यक्त होत होता. एक दिवस तो महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. कळतंय का? त्याला काय येतंय काय नाही येतंय काय देणं घेणं नाही. तो आपल्या मोबाईलवर व्यक्त झाला, व्यक्त झाला, व्यक्त झाला, तो प्रसिद्ध झाला. बिचाऱ्याला बाकीचं काही येत नाही, शिकलेला बी नाही, पण तो मोठा रील स्टार झाला. आणखीन कुठे गेला? बिग बॉस मध्ये गेला. नाव काय? तो म्हणला का मला चांगलं नाही बोलता येत, कशाला बोलू? हेच आहे, जसं आहे तसं सुरू करा, जसं आहे तसं सुरू करा. हा, बाकी नाही तुमच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी काढायच्यात ना, मग तीन दिवस बाद झाले आपल्याला. तसा एक वर्षाचा पण कोर्स आहे माझा, पण ते करूच नका, तुम्हाला गरज नाही. तीन दिवसात बोलतो करतो मी. हा, ते एक वर्षाचा कोर्स कुणासाठी? ज्याचे स्वप्न लय मोठे आहेत, व्याख्याता व्हायचंय, कीर्तनकार व्हायचंय, नाहीतर असं बोलायचं की लोक त्या भागात जिल्ह्यात मीच पहिला असलो पाहिजे. असे आहेत की तीन दिवसाचं प्रशिक्षणात तुमचं काम होऊन जातं. ज्याला पाच मिनिटं दहा मिनिटं प्रभावी बोलायचंय ना, बस माझे पण माझे मुद्दे मी सांगतो तेच. तुम्ही तिथं आल्यानंतर मला नाही सांगायचं नाही हे जरा असं करू का, हे तसं करू का, हे जरा मी असं करत होतो, माझं पूर्वीचं भाषण असं होतं, मग ते चूक आहे का. पूर्वीचं काहीच काढायचं नाही. असलं बी काहीतरी ते तुमच्याकडेच राहून द्यायचं, मला दाखवायचं बी नाही. मी सांगतो ते तीन दिवस फॉलो करा आणि तीन दिवसानंतर घरी कायम फॉलो करा. घरी कायम ती तयारी करत राहा. छोटी छोटी तयारी असते, जास्त नसते. मग बघा तुमचं वक्तृत्व हे बहरल्याशिवाय राहत नाही. आणि वक्तृत्वाचा आनंद खूप मोठा आहे बरं, त्याकडे दुर्लक्ष आहे. ज्यानं त्याच्याकडे लक्ष दिलं ते माणसं मोठे झाले. राजकारणात ज्याचं वक्तृत्व चांगलं होतं ते माणसं चांगल्या पदावर गेले. आमदारक्या खासदारक्या कोणाला मिळाल्या? ज्याच्याकडे वक्तृत्व आहे. आपल्याकडे वक्तृत्व नाही, आपण मागं मागं थांबतो. आयुष्यभर फक्त फटाकड्या फोडायच्या, नेता आला की तोफा लावायच्या. जणू भगवंतानं आपल्याला याच्यासाठी जन्माला घातलंय. आवाज कोणाचा? त्या बापाचा. अरे स्वतःचा स्वतःचा बी आवाज कधी येऊ दे स्टेजवर तुझा. दुसऱ्याचा आवाज कधीपर्यंत काढत बसायचा आपण? गडे होत भावासारखा मी तुमच्या. स्वतःची वेगळी वाट निर्माण करायची असेल तर स्वतः तुम्ही सिद्ध झालं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही व्यक्त होत नाहीत, तुम्ही सिद्ध होत नाहीत, तोपर्यंत तुम्ही प्रसिद्ध होत नाहीत. जगायला तर किड्या मुंग्या जगतात, त्या जगण्याला काही अर्थ आहे? आपण माणूस म्हणून जन्माला आलोय. वक्तृत्व हा दागिना आपल्याला भगवंतानं दिलाय, त्याला थोडा पैलू पाडा, त्याला थोडा उजाळा द्या आणि भविष्य उज्ज्वल करा.